पालघर जिल्ह्यातील हलोली मनोर रस्त्यावर डावर केमिकल बायोडिझेलचा धंदा जोमात, पोलीस प्रशासन गेले कोमात. अधिक माहिती अशी की पालघर जिल्ह्यातील मनोर ते हलोली व बोईसर रस्त्यावर किसन पंजाबी यांचा डांबर नसलेली पदार्थ व सलाईचा धंदा बेकायदेशीरपणे चालू असून त्यावर पालघर जिल्हा गुन्हे शाखेचे पोलीस रक्षण करत आहे. तसेच उत्तर भारतीय अनिल तिवारी यांचा देखील डांबर, ऑइल, केमिकल, बायोडिझेल धंदा जोमात चालू आहे. यावर पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक व पालघर गुन्हे शाखा मूग गिळून गप्प बसले आहेत असं बोललं जात आहे की पालघरचे पोलीस गुन्हे शाखेच्या नावाने या रस्त्यावर दर महिन्याला लाखो रुपये हप्ता गोळा करीत असतात. मग स्थानिक पोलीस लाचार करणार काय? वरिष्ठ अधिकारी विकले गेले म्हणून स्थानिक पोलीस कुठलीही कारवाई करू शकत नाही. तसेच महसूल विभागाचे तहसील व तलाठी सरकर यांना देखील यांचा पंचनामा करण्याचा अधिकार असून ते देखील शांत बसले, कारण त्यांना आपल्या कर्तव्यास कसूर ठेवावे लागत आहे. म्हणून या रस्त्यावरचे धंदे पंजाबी, तिवारी, मिश्रा यांच्यावर गुन्हे दाखल करावे व यांना तडीपार करावे. शासनाच्या आदेशाची पायमल्ली करून हे 2 नंबरचे धंदे जोमात असून यावर पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी स्वतः रात्री येऊन चौकशी करावी व गुन्हे दाखल करावे, अशी मागणी वाहन चालक, मालक व सर्वसामान्य जनता करीत आहे.